इकडे खाली इकडे इकडे खाली. अशी तर देऊ का नाही? आई देऊ दाखव.
सध्या लय पाणी झाले, पूर्ण मंदिर पाण्यात आहे सध्या. प्रवरा नदी लय लांब विस्तरलेली आहे, खूप लांब आहे.
हा
आई आई खालचं काय?
इथं काय खायला जर टाकलं ना कधी मासे गोळा होते.
हा
हा, खूप मासे असतात तिथं. कालभैरव मंदिर बहिरवाडी नेवासामधलं. आणि इथून डायरेक्टली समोर पाहिलं तर डायरेक्ट देवगड आहे बरं का ते.
हा हा
हां,
देव कुठं दुसरं आहे? चला.
दिसलं का? तर ते तिथं घाट असते,
हा.
हे देवगड आहे. आणि इथून डोंगर जाय डायरेक्ट जातं तिथं. पाहिलं किती पाणी?
हम्म.
सध्या नदीला खूप पाणी आलेलं आहे.
बघ ना,
आई खोबरं टाकलं वीस मासे आले.
हा, खरं चालते का?
नाही आलं त्याच्यात येतात.
तसं नाही त्यांना माश एवढं एवढं याची नेते ना.
कधी कधी मंदिर बी पाण्यात जात असेल ना.
नाही नाही, मंदिर नाही जात कधी. हेच भरपूर खोल आहे मंदिराचं.
हम्म, हम्म, हम्म. चल चल, तुला भाकरी.
इकडे पाय ना, इकडे.
हा जो मंदिराचा परिसर आहे हा तुम्ही पाहू शकता, पूर्ण म्हणजे अमृतवाहिनीच्या एकदम मधोमध पाण्याने वेढलेला परिसर आहे. आणि इथून समोरचा जो घाट पाहिला ना, आधी तुम्हाला दाखवलं, इथून समोरून देवगडला पण म्हणजे आहे लगेच दिसतं इथून समोरून, कारण इथून नदी नदीला क्रॉस करायला म्हणजे हे डोंग वगैरे जो होडीचा प्रकार आहे तो सुद्धा आहे इथं. आणि इथून आपण डिरेक्टली देवगड दर्शनालाही जाऊ शकतो. तर हे खूप प्राचीन मंदिर आहे आणि स्वयंभू इथे काळभैरवाचं शिळा आहे, जी सध्या पाण्याने म्हणजे हे आहे ती पाण्यामध्ये बुडलेली आहे. बट वरती हे कायम सतत भाविकांना दर्शनांना ओपन असावं म्हणून हे मंदिर त्यांनी स्थापलेलं आहे. तर हे मंदिर इतकं सुंदर आणि छान आहे भैरवनाथाचं. इथे कालभैरवनाथाचा जन्मोत्सव खूप मोठ्या भाविकांच्या संख्येत एक हे केलेला जातो, म्हणजे साजरा केला जातो. तर इथे मागचा जो परिसर आहे तो या पद्धतीचा आहे, जो खूप असा म्हणजे भव्य आहे. आणि इथे पाणी कायम असतं, म्हणजे कधीतरी पाण्याचा तुटवडा येतो, नाही तर नेवास्याला पाण्याचा अजिबात तुटवडा नाही आहे आम्हाला, कारण नदी ही आम्हाला जवळ असल्यामुळं आम्हाला पाण्याचा कधी प्रॉब्लेम येतच नाही. आणि प्रवरा नदी ही आहे, ही बऱ्याच जणांना माहिती असेल, खूप लांब विस्तरलेली आहे ही नदी. तर हे तुम्ही पाहता, ही कालभैरवाची पुरातन मूर्ती आहे.
हा नदी प्रवरा प्रवरा नदी,
तर या पद्धतीने आम्ही दर्शन घेतलं आणि लगेच निघालो पुढे
प्रवरा नदी ती. हे आता सध्या भरपूर पाणी आल्यामुळे ना सध्या लय पाणी राहीना, पाण्याला कमीच नाही राहत. मग आम्हाला तू पाहिलं किती पाणी राहत सारखं सारखं, तर इतकं पाणी नाही राहत आम्हाला. नदीमुळे ना आम्हाला कधी पाण्याची कमतरता नाही.
पाणीच आहे तुम्हाला.
मंदिराच्या. तर इथे ना मंदिर परिसरात आम्ही ज्यावेळी दर्शनाला गेलो त्यावेळी आत्ता जे वीस तारखेला विधानसभेचं जे इलेक्शन झालं ना, तर त्यावेळी जे निवडून आलेले आमच्या एरियातले जे आहेत विठ्ठल लंघे, तर त्यां त्यांचं आगमन झालं होतं. त्यामुळे आम्हाला मग दर्शन घेऊस तर जरासा वेळ झाला आणि ते निघून गेल्यानंतर आम्ही लगेच दर्शन घेतलं इथे. तर इथे तुम्ही पाहू शकता, थोडासा व्हिडिओ कॅप्चर केला. तर तुम्ही पाहू शकता आमच्या एरियामध्ये जे आलेत ना निवडून ते आहेत हे विठ्ठल लंघे म्हणून. तर त्यानंतर आम्ही मग लगेच दर्शन झाल्यानंतर थोडंसं पुढे गेल्यानंतर तिथे कीर्तन वगैरे प्रवचन चालू होतं. तिथे कीर्तन आणि प्रवचनाचा आनंद घेतला आणि नंतर महाप्रस महाप्रसाद घेतला. तर चला पाहूया. तर मंदिर प्रवासात कीर्तन आणि प्रवचन झाल्यानंतर आम्ही महाप्रसादाचा आनंद घेतला. त्यानंतर आम्ही लगेच घरी आलो आणि घरी आल्यानंतर मग आईला पण दुपारी जायचं होतं, तर आईची पण जायची तयारी झाली. तर थोड्या वेळ मी जरा शॉपवर आले होते, मला कस्टमरचा कॉल आला होता. मग तर इथे शॉपवर आल्यानंतर आईचे ब्लाऊज होते काही फिटिंगला, मी ते ब्लाऊज फिटिंग करून दिले, कारण मग तिला दुपारी निघायचं होतं. आणि ती मला सांगत होती की चल जरा वेळ घरी थोडासा आराम कर, कंटाळा येतो रोज रोज तेच काम करून, आणि जेवण करून घे. मग तिला मी म्हटलं की थोडं थांब, मी झाडून वगैरे घेते, त्यानंतर आपण निघू. त्यानंतर तिचे ब्लाऊज फिटिंग करून आम्ही लगेच निघालो तिथून आणि मी शॉप वगैरे स्वच्छ झाडून घेतली. त्यानंतर आम्ही निघालो, घरी गेलो, जेवण केलं. रविवार असल्यामुळे बाजार पण होता, मग बाजार पण पुन्हा फ्रीजमध्ये भरून ठेवला आईनं. आणि इथे मग आम्ही निघालो होतो घरी. तर चला बघूया.
आता काढलाय भात पाहुण्यापुरता मी गरम केलता ना, तूच खाल्ला, बट्ट्या खाल्ल्या, मेथी खाल्ली. चल चल बस.
कधी कधी येतो कटाळा तेच तेच काम करून.
येतो नाही तर काय माहिती रोज.
बरं का, बसमध्ये बसून जा.
हा हा.
कुणाला बरं देईन मी.
ताई त्याचं लय बारीक तोंड झालंय, त्याला गोळी दे जरा बघ त्याच्याकडं.
हा बरं बरं चालेल,
ताई जाऊ का?
टाटा बाय.
Bye bye.
तर हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर दुपारी जसं की तुम्ही पाहिलं की आई आली होती आणि आम्ही गेलो होतो म्हणजे बहिरवाडीला. तर आज रविवार रविवार पण होता आणि काल फुल दिवस काम होतं मला, आईनं घरी सगळं पाहिलं होतं. आणि आता तिला दुपारी ती गेल्यानंतर मग म्हणजे मी दोन ब्लाऊज स्टिच केले, एक हुकलुकला दिले आणि एक एक हे ब्लाऊज स्टिच केले मी प्लेन. हे पहा, हे ब्लाऊज स्टिच केले आणि तुम्हाला दाखवते. उद्या भरपूर आहे कटिंगला, आज भरपूर कस्टमर आले. तुम्हाला एक मिनटं दाखवते मी. आता ही साडी जी आहे ही तुम्हाला मी काल दाखवली होती, म्हणजे हे काल आलं होतं कस्टमर. आणि हे जे ब्लाऊज आहे तर हे पण स्टिच करायचं आहे मला. हे पण एका कस्टमरचं ब्लाऊज आहे, तर हे मला हे अर्जंट द्यायचं आहे मला हे ब्लाऊजसुद्धा त्यांचं. तर उद्या आल्यानंतर पहिले हे ब्लाऊज स्टिच करणार आहे मी, त्यानंतर बाकीचं पाहणार आहे. आणि हे हे जे ब्लाऊज आहे, हे दोन ब्लाऊज, हे ग्रे आणि हे ब्ल्यू, ते दोन्ही एकाच कस्टमरचं ब्लाऊज आहे. तर हे सुद्धा ब्लाऊज मला स्टिच करायचं आहे ते. आणि हे दोन ब्लाऊज आहेत जवळजवळ कस्टमरचे. तर यांची जवळजवळ आठ ब्लाऊज आहे, पण यांना हे दोन ब्लाऊज अर्जंट पाहिजेत. तर तर हे ब्लाऊजसुद्धा स्टिचिंगला आहे. हे पेपर कटिंग मी ना एका बॉक्समध्ये घालून ठेवलेली आहे. तर हे पहा, हे जे आहे ना हे आज आलेलं कस्टमर आहे पूर्ण. तर याच्यामध्ये ना मी तुम्हाला दाखवेलच तसं पुढं चार साड्या आहे आणि <coughs> त्या साड्यावरचे चार अस्तरचे ब्लाऊज आहे. ह्या कस्टमरनी सुद्धा आहे ना एक ब्लाऊज स्टिच करून नेलं होतं माझ्याकडून, त्यांना ते व्यवस्थित आलं, मग त्याच्यामुळे त्यांनी आपल्याकडे ब्लाऊज टाकले शिवायला. तर मी हे तुम्हाला ज्यावेळेस ब्लाऊज स्टिच करणार त्यावेळेस दाखवेल मी की काय आहे ते. तर चार ब्लाऊज हे आहे आज आलेलं कस्टमरचे. आणि अजून एक दाखवते तुम्हाला. तर हे जे आहे ना, तर हे पण एक काय म्हणतो आपण स्कूल टीचर आहेत त्या, नेवासा फाट्यावर स्कूल टीचर आहेत त्या सेंट मेरीला, सेंट मेरी स्कूलला. तर ही एक ही एक साडी आहे, याच्यावरचं पण एक म्हणजे हे एक ब्लाऊज शिवायचं आहे आणि त्याच मॅडमची ही दुसरी ही साडी आहे. तर ही एक आणि ही आहे तिसरी साडी त्यांची. हे तिन्ही साड्यांना फॉल ब्लेडिंग पण आहे आणि या तिन्ही साड्यांचे आपल्याला ब्लाऊज पण स्टिच करायचे आहे. तर ज्यावेळेस मी ती डिझाईन वगैरे करेल ना, तर हे हे ब्लाऊज मला जवळजवळ पाच तारखेपर्यंत द्यायचे आहे. त्यामुळे त्यावेळेस ज्यावेळेस मी डिझाईन बनवेल ना त्यावेळेस तुम्हाला मी नक्की शेअर कलर करेल की हे तिन्ही ब्लाऊजवर जरा हटके डिझाईन करायचा प्रयत्न करणार आहे. आणि स्कूल टीचरचे असल्यामुळे जरा त्यांना कसं सोबर ब्लाऊज आवडतात जास्त, असं म्हणजे खूप अशी डिझाईन अशी त्यांना खूप ओव्हर नाही आवडत, तर त्यामुळे त्यांचे ते ब्लाऊज आहेत. तर हे तीन ब्लाऊज आणि हे आजचे आलेले चार साड्या आणि हे ब्लाऊज. तर उद्या पाहू मग आता हे ब्लाऊज उद्या आल्यानंतर पहिले हे तर ब्लाऊज कंप्लीट करेल, त्यानंतर हे दोन ब्लाऊज घेईल मी आणि त्यानंतर हे दोन ब्लाऊज घेईल आणि मग बाकीचे पाहू मग नंतर कसे होत आहेत काय. आणि तर लोड दिवाळी झाली तरी लोड तर भरपूर आहे अजूनपर्यंत. मी तर माझ्या ब्लाऊजला हातच लावला नाही, पण बाकीचं काम भरपूर आहे बऱ्यापैकी. तर हे तुम्ही पाहू शकता, इथे पण आहे आणि हे खुर्चीवर पण आहे. त्यानंतर हे जे दोन कप्पे दिसतात ना, तर हे पण आहे. तर हे दोन्ही कप्प्यामध्ये ब्लाऊजच आहे, स्टिचिंगला हे नाही आहे, हे सेलिंगसाठी ठेवलेलं आहे मी. आणि वरती हे जे आहे ते अस्तर आहे. एवढेही मला लोड आलेला आहे ना, हा लोड मला सगळा नोव्हेंबर महिन्याच्या आत कंप्लीट करायचा आहे. म्हणजे डिसेंबरमध्ये ज्यावेळेस ख्रिसमसचं भरपूर कस्टमर असेल त्यावेळेस आपल्याला तिथे वेळ देता आला पाहिजे, कारण ख्रिसमसलासुद्धा दिवाळीसारखाच गोंधळ असतो आणि भरपूर कस्टमर असतात ख्रिसमसचे सुद्धा. तर चला पाहूयात आणि आजचा व्हिडिओ इथे एंड करूया. काम बऱ्यापैकी मी आणि बाहेर पण गेले होते आईसोबत, त्यामुळं नाही शक्य झालं. तर आता उद्या आल्यानंतर परत ड्युटी ऑन.
हो.
तू गेली होती तेजू पिक्चरला, कसं वाटलं तुला?
चांगलं वाटलं.
कोणता पिक्चर होता?
उलटे झाले. संभाजी राजे.
कोणता?
संभाजी राजे.
आणि काय म्हणजे काय वाटलं पिक्चर मग?
छान वाटलं.
काय होतं मूवीमध्ये?
मूवीमध्ये नाही का तिथं संभाजी राजेचं नाही का हे दाखिलं, त्यांच्यातून प्रेरणा भेटली.
काय काय प्रेरणा भेटली?
नाही का ते त्याने राम ते नाही का रामासारखा नाही का रामसेतू उभारला होता आणि त्याच्यातून तोफ चालून नाही का जंजिराला नाही का हे केलं तो
रिअल सांग, रिअल जे असेल ते रिअल सांग. जंजिरा किल्ल्याला
मारलं होतं
कोणाला मारलं होतं?
तोफेनी, तो तुटला होता जंजिरा किल्ला.
हा का? हां हां हां.
वरून नाही का ते नाही का कोणता तरी अफजल खानला नाही का हात तुडीला होता
कुणी?
संभाजीराजे.
संभाजीराजांनी.
हा त्याचा हात नाही का त्याने नाही का त्याचं मुडकं कापलं होतं ना, तर तसं येणे नाही का त्याचा हात नाही का तोडीला होता.
काय वाटलं मूवी पाहून? काय बे शिकायला मिळालं वाटतं तुला?
प्रेरणा
काय प्रेरणा मिळाली?
नाही तीच.
काय काहीतरी करण्याची जिद्द पाहिजे माणसामध्ये.
हा
किती मुली होत्या सगळ्या क्लासच्या?
सोळा मुलंच्या नाही का मुलं थोडे जास्त होते, ते पुढे बसले होते ना आम्ही मागं.
हां. आणि तुला त्रास झाला ना जरासा?
मला उलट्या आल्या. हा
गोळी घेतली तरी त्रास होतो, नाही घेतली तरी त्रास होतो तुला. पण जाऊन दे, मूवी एन्जॉय केली ना?
हो
मूवी किती एन्जॉय केली?
छान गेली, जास्त गेली.
जाऊ दे मग. नाही नाही काय आज तेजूची ना कराटेची बेल्ट एक्झाम होती.
बेल्ट एक्झाम.
तर वाजता झाल्यानंतर आहे ना त्यांच्या सरांनी त्यांना श्रीरामपूरला कोणतं थिएटर होतं? लक्ष्मी,
Lakshmi Shrirampur Lakshmi theatre.
श्रीरामपूरला लक्ष्मी थिएटर म्हणून होतं ना ते. आणि इतक्यात आली आता, मी तिला आणायला गेले होते.
एक वाजता.
हा म्हणजे पण मूवी तर तीनची होती ना, तीन ते सहाचा शो होता.
हां
बट ती इथून दीडला गेली होती सगळी पूर्वतयारी पूर्वतयारी करण्यासाठी. सरांनी दीड होत्या, काही मुलं होते कराटेचे त्यांचे सगळे, म्हणजे जितके कराटेचा त्यांचा ग्रुप आहे तो. तर तिला ना थोडासा गाडी जरा त्रासच झाला तिला, म्हणजे उलट्या वगैरेचा त्रास होतोच तिला, पण गोळी खा नका खाऊ तरी त्रास होतो. पण तिनं मूवी भरपूर एन्जॉय केले, जाऊ दे बाकी काही असू दे. आणि छान वाटलं तिला. तर एकदा दाखव ना गोल फिरून कसा लुक होता तुझा. <laughs> ही बॅग घे, तिला बॅग ही फार आवडती. ही बॅग घेऊन ती मस्त गेली होती. मला न सांगता स्वतःच स्वतःच पद्धतीने आवरून गेली ती, कारण मी शॉपवर होते आणि आईनं तिचं आवरून दिलं होतं. आजीनेच आवरून दिलं होतं ना? आजी गेली मग दुपारी.
मग पप्पी देऊन गेली.
काय कोण?
पप्पी आजी.
आजी पप्पी देऊन गेली तेजूला <laughs> आणि गेली ती. आणि ही आता इतक्यात आली आहे. तर चला मी तिला आणलंय आता आणि निघते मी एवढं कंप्लीट करून. श्री स्वामी समर्थ म्हण तू.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
शुभरात्री.
शिवरात्री.